श्री स्वामी समर्थ.
ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या SVS_Marathi या यूट्यूब चॅनलवर. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून एकवीस वेळेस हा मंत्र तुम्ही बोलायचा आहे किंवा फोनमध्ये लावून ठेवला तरीही चालेल. मित्रांनो, महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत पवित्र व शुभ मानला जातो. महादेवाच्या भक्तीसाठी हा दिवस विशेष आणि प्रमुख व खूप मोठा असतो, कारण या दिवशी भरपूर लोकांचे उपवास असतात. महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक, पूजा पाठ, स्तोत्र वाचन, होम हवन केले जातात आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. आपण सर्व हिंदू भक्त महादेवाला मानतो, महादेवाची पूजा करतो, कारण ते देवांचे देव महादेव आहेत. तुम्ही या दिवशी हे चार गोष्टी नक्की करा. नंबर एक दर्शन, नंबर दोन उपवास, नंबर तीन जलाभिषेक, नंबर चार मंत्र जप करणे व बेल अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपण एक बेलपत्र जरी महादेवाच्या शिवलिंगावर वाहिले व ओम नमः शिवाय बोललो तर आपल्या सर्व विपत्त्या, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य दूर होतात आणि महादेव प्रसन्न होतात व आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. पण या दिवशी या मंत्राचा जप करायला विसरू नका. म्हणजे तुमच्या देवघरासमोर बसून फोनमध्ये चालू ठेवा व हात जोडून तुमच्या मनात नामस्मरण चालू ठेवा. तुम्ही देवाजवळ बसून एक माळ केली तरीही चालेल व दिवा अगरबत्ती लावून चालू करा. महादेवाचा हा मंत्र अत्यंत पवित्र व शुभ आहे. तुमची सर्व इच्छा मनोकामना या मंत्रावरून पूर्ण होणार आहे. त्याआधी तुम्ही पण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंत्र सुरू करूया.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात्. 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 ॐ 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 तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात्.